अगदी एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की मी पॅलेट कसं तयार केलं जातं. आता इथं तुम्ही जर पाहिलं तर हा हिरवा चारा आहे आणि माझ्या हातात आहे मका. मका नंतर त्यानंतर अ, ज्वारी आहे, परत मका आहे, ज्वारी आणि साईडला ठेवलेला आहे गहू. आता हे सर्व जे पौष्टिक धान्य आहे याच्यामध्ये ठेवलं जातं, याला चाडं म्हणलं जातं इकडल्या अ, स्थानिक भाषेमध्ये. या चाड्यामध्ये टाकल्याच्या नंतर या कन्व्हरच्या माध्यमातून तुम्ही समोर पाहू शकता की ग्राइंडर मशीन आहे. ग्राइंडर मशीनमध्ये पूर्ण चार ते पाच प्रकारचे धान्य या ठिकाणी येतं आणि ते दळलं जातं. दळलं जातं म्हणजे प्रॉपर दळून त्याचं या ठिकाणी समोर पीठ केलं जातं. त्यानंतर या कन्व्हरच्या माध्यमातून पुढं मिक्सर मशीन आहे सर्वात मोठी. या मिक्सर मशीनमध्ये सरसोचं तेल आणि गुळ पाणी टाकलं जातं, जेणेकरून त्या धान्याला ओलावा निर्माण होईल. ओलावा निर्माण झाल्यानंतर पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये पौष्टिकपणा आल्यानंतर कन्व्हर बेल्टच्या माध्यमातून मिक्स झालेलं पूर्णपणे धान्य या पॅलेट मशीनमध्ये आणलं जातं आणि या पॅलेट मशीनच्या माध्यमातून पौष्टिक असं खाद्य तुमच्या पशूंसाठी या ठिकाणी तयार होतं. आता हे खाद्य या ठिकाणी यांच्याकडे दोनशे पन्नास म्हशी आहेत, दीडशे ते दोनशे गायी आहेत आणि इतर काही आणखी जनावर आहेत, त्यांच्या दूध वाढीसाठी दिलं जातं. आता हे झालं स्पेशली खाद्य म्हणून आपण अ, जनावरांना देऊ शकतो, परंतु अशा प्रकारची एखादी छोटी जर मशीन आपण गावात घेतली आणि तिथे जर हे असा व्यवसाय सुरू केला आणि याला कच्चा माल काय हो, तुमच्या आजूबाजूचे शेतकरी असेल, तुमच्या परिसरातले, त्यांच्याकडून गहू, ज्वारी, मका विकत घ्यायची आणि स्पेशली असा हा व्यवसाय तयार होऊ शकतो. इथं आल्यानंतर हा डेअरी फार्म कव्हर करत असताना माझ्या एक लक्षात आलं की स्पेशल एक मुख्य व्यवसाय म्हणून आपण अशा आपल्या गावात उभा करू शकतात आणि मागणी भरपूर प्रमाणात आहे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा.